घरातील सगळे गाढ झोपेत असताना सोमवारी मध्यरात्री 1:30च्या सुमारास चौघेजण आत शिरले. त्यांनी झोपेतून जागे झालेल्या कांतीलाल मणेरी, राहणार पांगरे, वडशिवणे शिवारात, तालुका करमाळा यांच्यावर चाकून वार केले. त्यांच्या पत्नीलाही मारहाण केली व गळ्यातील गंठन, कर्णफुले, बोरमाळ, अंगठी व रोकड असा एकूण 4,39,000 रुपयांचा ऐवज चोरून नेला. या प्रकरणी शकील कांतीलाल मणेरी यांच्या फिर्यादीवरून करमाळा पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. पांगरी गावाजवळील वडशिवणे शिवारात वस्तीवर राहणारे कांतीलाल मणेरी, त्यांची पत्नी व मुलगा शकील हे तिघेजण सोमवारी जेवण करून झोपले होते. घराचे बांधकाम सुरू असल्याने ते पत्र्याच्या शेडमध्ये राहत होते. झोपताना त्यांनी घराचा दरवाजा पुढे केला होता. मध्यरात्री 1:30च्या सुमारास चौघेजण दरवाजा ढकलून घरात शिरले. त्यांनी कांतीलाल यांच्या नाकावर, गालावर, डोक्यात चाकूने वार केले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या कांतीलालला सोडून चोरट्यांनी त्यांच्या पत्नीला शस्त्राचा धाक दाखवून गळ्यातील गंठन, बोरमाळ काढून घेतली. कानातील झुबे काढून घेताना चोरट्यांनी हिसका मारला. त्यात त्यांचा कान तुटला आहे. चोरट्यांनी शकीलला देखील मारहाण केली. गावापासून दूर अंतरावर वस्ती असल्याने त्यांच्या ओरडण्याचा आवाजही कोणाला आला नाही. चोरी करून चोरटे निघून गेले. त्यानंतर शकीलने वडिलांना टेंभुर्णी येथील रुग्णालयात दाखल केले. कांतीलाल यांच्यावर उपचार सुरू असून सध्या ते ICUमध्ये असल्याची माहिती पोलिसांनी दिली. पोलीस उपनिरीक्षक प्रशांत मदने तपास करत आहेत.